सेकंद शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
नमस्कार मित्रांनो, शुभ संध्याकाळ सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. जेवण झाले असेल तर पटापट या सर्वांनी लाईव्ह वरती गप्पा मारायला. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. या मित्रांनो पटापट,
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
लाईव्ह चालू झालेली आहे आणि पंधरा सोळा मिनिटाच्या वरती आपली लाईव्ह असणार आहे, तर सर्वांनी पटापट या, कमेंट करा आणि सपोर्ट करत राहा. सर्वांनी सर्वांनी सपोर्ट करत राहा एक आपल्याला.
एक शून्य बेचाळीस थेट त्रे शून्य थेट पंचे थेट स थेट सात शून्य आठ थेट एकोण शून्य पन थेट एक शून्य बावन्न सेक शून्य त्रे थेट चौपन्न शून्य पंचा शून्य छप थेट सात शून्य आठ थेट एकोण शून्य एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
तर या सर्वांनी पटापट पटापट या रे भावांनो सणासण लाईव्हवरती.
एक शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट सव्वीस सेकंद शून्य एक मिनिट अठ्ठावीस शून्य एक मिनिट तीस सेक शून्य एक थेट एक मिनिट तेहतीस से शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
चला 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 पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो.
एक शून्य आता एक मिनिट पन्नास सेकंद थेट एक मिनिट बावन्न शून्य एक मिनिट चौपन्न शून्य एक मिनिट छप थेट एक मिनिट अठ्ठा शून्य दोन मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. दोन शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट पटापट
दो एक आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जेवण झाले का सर्वांचे?
चार आता पाहत आहेत शून्य लाईक.
कमेंट करा भावांनो, लाईव्हला लाईक करा पटापट. लाईक नसेल केले तर चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब नसेल केले तर, आणि कमेंट करा पटापट पटापट.
तीन चार आता पाहत आहेत शून्य लाईक. सहा आता पाहत आहेत शून्य लाईक.
या मित्रांनो, पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
थेट श- चा रोलेक्स तीनशे दोन बटन सूचीमध्ये आहे दोन आयटम.
हेलो रोलेक्स भैया, नमस्ते नमस्ते, स्वागत है आपका हमारे लाइव में.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. अरे वाह, क्या नाम है रोलेक्स. <laughs>
चॅट प न श स थेट चार सहा आता पाहत आहेत शून्य लाईक. नऊ आता पाहत आहेत एक लाईक.
जल्दी जल्दी कमेंट करो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया. कमेंट करो जल्दी जल्दी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चार मी थेट श ने चॅट रोलेक्स तीनशे दोन मराठी येते का बटन सूचीमध्ये आहे तीन आयटम.
हो दादा, मराठी येते ना मला. <laughs>
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर स्वागत आहे भाऊ तुमचं लाईव्हवरती. अरे ते कसं आणि कुठून आहे भाऊ तू सध्या? अ, तुम्ही कुठून आहात? गाव कुठलं आहे तुमचं? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. मराठी पण येते मला आणि हिंदी पण येते. <laughs> हिंदी.
रोलेक्स तीनशे दोन लातूर बटन.
लातूर, वा वा वा, thank you thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
Marathwada, मी जालना, तालुका भोकरदन.
चॅट परि श स थेट पा तीन आता पाहत आहेत एक लाईक.
पटापट पटापट कमेंट करा भावांनो, जल्दी जल्दी कमेंट करा सर्वांनी लवकर.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा सर्वांनी पटापट. हं, काय करतो रोलेक्स भाऊ तुम्ही सध्या? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भाऊ, सबस्क्राईब केलेले नसेल तर.
स थेट थेट एक आता पाहत आहेत एक लाईक. थेट श रोलेक्स तीनशे दोन लातूर ब ने श स थेट सहा एक आता पाहत आहेत एक लाईक.
स एक आता पाहत आहेत दोन लाईक. तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
पटापट पटापट कमेंट करा,
एक आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करा भावांनो.
थेट चॅट you समुद चॅट you नि निवड रद्द केली आहे. सर्व मेसेज यूट्यूब चॅट पर्याय श लाय रोलेक्स तीनशे दोन लातूर बट ला श चॅट पर ने श कॅम मा हा स थेट एक आता पाहत आहेत दोन लाईक.
ओ बावरिया तर याद याद या में तडपे जिया ओ बा.
स एक आता पहा थेट समाप्त थेट सात मिनिटे. एक आता पाहत आहेत दोन लाईक. दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
कमेंट करा लवकर. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हम्म तेरी याद याद याद.
आ थेट हा री माय कॅ नि चॅट दीपक जयस्वाल जयस्वाल जय श्री कृष्णा बटन सूचीमध्ये आहे.
दीपक दादा नमस्कार. जय श्री कृष्णा दादा, जय श्री कृष्ण.
दीपक जयस्वाल जयस्वाल जय श्री कृष्णा बटन.
जयस्वाल जय श्री कृष्णा दादा, जय श्री कृष्णा.
स चॅट पर्याय बटन सूचीमध्ये ने श कॅमे मा री हाय स थेट आठ चार आता पाहत आहेत दोन लाईक.
झालं का जेवण दीपक दादा? जेवण झालेलं आहे का दादा? आमच्याकडे लवकर होतं खेडेगावामध्ये. कमेंट करा बाकीच्यांनी पण, बाकी सर्व कमेंट करत राहा. लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
चार आता पाहत आहेत तीन लाईक. थेट हा ग्री री कॅ शे ने च दीपक जयस्वाल जयस्वाल सबस्क्राइब कर दिए है जी बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
Thank you thank you दादा. मराठी बोला शकता दादा तुम्ही,
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मराठी सुद्धा बोलू शकता दीपक दादा, काही अडचण नाहीये.
दीपक जयस्वाल जयस्वाल जी बटन.
मराठी बोलू शकता दादा आपल्यासोबत.
सक्रिय करण्यासाठी दीपक जयस्वाल जयस्वाल जी शेवटची बटन.
हो दादा.
चॅट दीपक जयस्वाल जयस नमस्कार मित्रांनो बटन सूचीमध्ये आहे चौदा आयटम.
नमस्कार मित्रांनो, दीपक दादा म्हणतात.
दीपक जयस्वाल जयस्वाल सर्वांना नमस्कार बटन.
सरांना नमस्कार दीपक दादा म्हणतात.
सक्रिय करण्यासाठी डब दीपक जयस्वाल जयस्वाल कृपया शेअर करा बटन.
कृपया शेअर करा दीपक दादा म्हणतात.
सक्रिय करण्यास चॅट शे कॅमेरा माय रि ग्री हाय
दीपक दादा दीपक दादा, तुम्ही कसे आहात?
स थेट द दोन आता पाहत आहेत तीन लाईक. थेट हाय ग् रि मा कॅ श ने च दीपक जयस्वाल जयस्वाल मुंबई में मुर्गा सस्ता है की बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
हो दादा, ते मला माहिती आहे हो दादा, पण काय चालू आहे काय नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि खरंच दादा, मी दोन्ही डोळ्यांनी अपंग आहे खरंच. तुम्हाला खरंच सांगतोय, मी कधी खोटं बोलणार नाही दादा.
भाजी कुठे झाली बाई?
माझ्या डोळ्याकडे बघू शकता तुम्ही.
तुझी माहिती दिली का? काका जेवण
चॅट न श कॅ मा हाय थेट एक आता पाहत आहेत तीन लाईक.
काय केली?
तर खरंच दोन्ही डोळ्यांनी अपंग आहे मी. कमेंट करा दादा.
दहा एक आता पाहत आहेत तीन लाईक.
काय माहिती?
शून्य आता पाहत आहेत तीन लाईक. अ थेट सम थेट अ शून्य आता पाहत आहेत तीन लाईक अ थेट स तुम्ही प्र ठीक आहे.
गेले.
यूट्यूब.